शिक्षण मोफत व्हावा यासाठी उपोषण व सत्याग्रह. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील गागोदे खुर्द या ठिकाणी उपोषण व सत्याग्रह संदीप पाटील यांनी केलाय. निर्धार गोरगरिबांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी गेले 5 दिवस सत्याग्रह चालू केला आहे. शासनाने याची दखल घ्यावी व गावोगावी ज्या शाळा आहेत त्या शाळेंचं पुनर्वसन करून त्यामध्ये मुलांना सेमी इंग्लिशचं शिक्षण गोरगरिबांच्या मुलांना द्यावं अशी त्यांची मागणी आहे. जर शासनाने त्यांची दखल घेतली नाही तर यापुढे मोठ्या उग्र पद्धतीने उपोषण होईल असं संदीप पाटील यांनी सांगितलं आहे.
सांगा, आज तुमचा सत्याग्रहाचा पाचवा दिवस आहे. ह्याच्या पुढची तुमची तयारी कशी असेल?
हा सत्याग्रहाचा पाचवा दिवस आहे आणि आमची याची पुढची तयारी, जे उपक्रम आम्ही गागोदे गावामध्ये शासनाला एक मॉडेल उभा केलेला आहे, तो मॉडेल प्रत्येक गावामध्ये गेला पाहिजे या दृष्टिकोनातून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या आम्ही मागण्या सरकारपुढे मांडलेल्या आहेत की प्रत्येकाला मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, तो डॉक्टर इंजिनियर होईपर्यंत अशा, आणि कंत्राटी कामगार कायदा रद्द झाला पाहिजे, रोजगार हमी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झाली, अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही हा जो शिक्षण हक्क सत्याग्रह आम्ही करतोय. आता पुढे आम्ही हे गागोदे गावामध्येच केले, पण यापुढे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही हा दौरा करणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्राची जनतेला आम्ही हाक देणार आहोत की हा प्रश्न गागोदे गावाचा सीमित नसून हा संपूर्ण महाराष्ट्रातील राहणाऱ्या नागरिकांचा, जनतेचा आहे. आणि यापुढे याचं एक मोठं व्यापक हे जे आंदोलन आम्ही याच गागोदे गावाच्या भूमीमध्ये करणार आहोत आणि त्यासाठीच पुढे महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला साथ घालून हाच आमचा पुढे आमच्या कामाची एक रणनीती राहणार आहे.
धन्यवाद सर. आज पेण तालुक्यातील गागोदे या ठिकाणी संदीप पाटील हे सत्याग्रहाला, शिक्षण हक्क सत्याग्रहाला बसलेले आहेत. आपल्यासमोर चंद्रकांत दादा आलेत. दादा, तुम्ही काय सांगाल आजचा हा शिक्षण हक्क सत्याग्रह संदीप पाटील यांनी चालू केला आहे त्याबद्दल?
बघा, सत्याग्रहाचं नावच आहे शिक्षण हक्क सत्याग्रह. शिक्षणावर हक्क आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये याची तजवीज केलेली आहे. दुर्दैवानं अशा प्रकारचे उपोषणं ही संदीप पाटील यांनी ज्या पद्धतीने केलं आहे तशी उपोषणं, आंदोलनं गावोगाव होत नाहीत. ह्या गोष्टीचं खरं म्हणजे मला खूप वैष्णव वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या ह्या गोष्टी जनतेला कळतात. आज शिक्षणाचं खाजगीकरण सुरू झालेलं आहे आणि हे खाजगीकरण कोण करतं आहे, कोणाच्या शिक्षण संस्था आहेत, याचा जर आपण आणि समाजाने विचार केला तर आपल्याला कळेल की हे राजकारणी धनदांडगे जी लोकं आहेत यांच्या शिक्षण संस्था आहेत. मग आता ह्या ज्या काही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शाळा चाललेल्या आहेत त्या बंद करण्याचं धोरण शासन जर घेत असेल तर मग गोरगरिबांची मुलं शिकणार कशी, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
दादा, त्यांची मागणी अशी आहे की हे शिक्षण जे आहे ते मोफत व्हावं अशी त्यांची मागणी आहे, त्याबद्दल काय?
100% शिक्षण हे मोफतच झालं पाहिजे आणि जिल्हा परिषदेच्या शाळा सगळीकडे भले विद्यार्थी पट एक असेल तरी त्या चालू राहिल्या पाहिजेत, ही माझी मागणी आहे शासनाकडे.
दादा, गागोद्या गावामध्ये एक शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये जिल्हा परिषदेची शाळा आहे, पण त्या शाळेमध्ये संदीप पाटील असतील, गावकरी मंडळी असतील, अनार्डे फाउंडेशन असेल, SBICS फंडातून ती जी शाळा केली आहे आणि त्या शाळेमध्ये इंग्लिश मीडियम शिकवलं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
अतिशय अभिनंदनीय आणि ह्या गोष्टीची दखल राज्य शासनाने घ्यायला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून इंग्लिश मीडियम हा सुरू राहायला पाहिजे. सेमी इंग्लिश ज्या पद्धतीनं खाजगीकरणातल्या शाळा चालवतात त्या पद्धतीनं व्हायला पाहिजे, कारण आता इंग्लिश हा आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक झालेला आहे. आणि मग जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या शैक्षणिक शाळा आहेत गावोगाव त्या ठिकाणी वास्तविक पाहता हा विचार 25 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होता. संदीप पाटील आणि गागोदे ग्रामस्थांनी ज्या पद्धतीनं हा अभिनव उपक्रम या माध्यमातून दिलेला आहे त्याचा बोध घेऊन राज्य शासनाने या सेमी इंग्लिशचा अंमलबजावणी तातडीने करावी अशी माझी मागणी आहे.
दादा, संदीप पाटील यांची एक दोन मागण्या आहेत अशा: कंत्राटी कामगार कायदा रद्द करून परमनंट कामगार कायदा तयार करावे. दुसरी मागणी त्यांची रोजगार हमी कायद्याची अंमलबजावणी करावी. त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच व्हायला पाहिजे ना. आता काय आहे, ह्या सगळ्या पळवाट आहेत. राज्य शासनाचं ह्या अशा गोष्टींकडं दुर्लक्ष हे कशासाठी होतं आहे हाच मोठा प्रश्न आहे. वास्तविक पाहता आता नवीन जनरेशन येत राहतात सातत्यानं. आता काय पूर्वीचा काळ राहिलेला नाही आहे. आता जर परमनंट लोक झाली नाहीत सुरुवाती, आता काय पगार देतात हो?
हे पूर्वी नव्हतं. आता मात्र राज्य शासनाने याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे, कारण शेवटी शासन हे गोरगरिबांच्या हितासाठी चालवायचं असतं. मग गोरगरिबांचं हित जर लक्षात घ्यायचं झालं, ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, ज्या गोष्टीला ते लायक आहेत, त्या पद्धतीनं ते परमनंट व्हायला पाहिजे. याविषयी शंका असायचं कारणच नव्हतं. परंतु राज्य शासनाचा आकस हा का असावा? लोक अशिक्षित गरीबच राहिली पाहिजेत का? हा एक मोठा प्रश्न आहे. मग हे शासन जर जनतेचं असेल तर या दोन्ही मागण्या राज्य शासनाने मान्य करायला पाहिजे, अशी माझी आग्रही मागणी आहे.
धन्यवाद दादा.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.